यवतमाळच्या लाहोरा परिसरात एका धक्कादायक आणि थरारक घटनेने सर्वांना हादरवून सोडले आहे. ही कहाणी इतकी भयानक आणि फिल्मी आहे की ती खरी आहे यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. एका सुशिक्षित मुख्याध्यापक पत्नीने आपल्या पतीचा खून करण्यासाठी गुगलचा आधार घेतला आणि आपल्या शाळेतील तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना या कटात सामील करून घेतले. ही कहाणी आहे शंतनू देशमुख आणि त्याची पत्नी निधी देशमुख याची, ज्यांनी यवतमाळच्या सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकत्र काम केले आणि एका भयानक कृत्याने त्यांचे नाते कायमचे संपवले. शंतनू देशमुख हे सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक होते, तर त्याची पत्नी निधी देशमुख त्या शाळेची मुख्याध्यापक होती. पोलिसांच्या माहितीनुसार शंतनू आणि निधी यांच्यातील वैवाहिक संबंध सततच्या वादाने तणावग्रस्त होते. शंतनूच्या जाचाला कंटाळून निधीने त्याला संपवण्याचा भयानक निर्णय घेतला. या कटासाठी तिने Google वरून विष कसे बनवायचे याची माहिती शोधली. तिने ऑनलाईन शोधलेल्या माहितीच्या आधारे विष तयार केले आणि ते शंतनूला पायनॅपल ज्यूस मध्ये मिसळून पाजले. या विषामुळे शंतनूचा मृत्यू झाला. शंतनूचा मृत्यू झाल्यानंतर निधीसमोर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे मोठे आव्हान होते. यासाठी तिने आपल्या शाळेतील तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना या गुन्ह्यात सामील करून घेतले. या विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन तिने शंतनूचा मृतदेह यवतमाळच्या चौसाळा जंगलात नेला आणि तिथे तो जाळला. या कृत्याने गुन्ह्याचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला, पण मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडला. चौसाळा जंगलात अर्धवट जळालेला मृतदेह सापडल्यानंतर लाहोरा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी कसोशीचे तपास केला. शंतनूच्या मित्राच्या मोबाईलमधील एका फोटोमुळे मृतदेहाची ओळख पटली. फोटोमध्ये शंतनूने घातलेला शर्ट आणि त्यातील एक तुटलेली बाही आणि बटनाचा याचा आधारे पोलिसांनी खात्री पटली की हा मृतदेह शंतनू देशमुख याचा आहे. तपास पथकाने निधी देशमुख पर्यंत पोहोचण्यासाठी अनेक पुरावे गोळा केले. सुरुवातीला निधीने पोलिसांना उडवाउडवीचे उत्तर दिले, पण कठोर चौकशी दरम्यान तिने आपला गुन्हा कबूल केला. तिने पोलिसांना सांगितले की शंतनूच्या त्रासाला कंटाळून तिने Google वरून विष बनवायला शिकले आणि त्याला ज्यूस मध्ये मिसळून पाजले. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिने तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना सामील करून घेतले आणि चौसाळा जंगलात मृतदेह जाळला. पोलिसांनी निधी देशमुख आणि तिच्यासोबत सामील असलेल्या तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले आहे. भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाने यवतमाळ परिसरात खळबळ उडाली असून समाजात एक सुशिक्षित मुख्याध्यापकाने अशा भयानक कृत्याला कसे काय कट रचले यावर चर्चा सुरू आहे. ही घटना जरी एखाद्या थरारपटासारखी वाटली असली तरी पूर्णपणे खरी आहे. एका सुशिक्षित महिलेचा हातून असा क्रूर गुन्हा घडणे आणि त्यात अल्पवयीन विद्यार्थ्यांचा सहभाग असणे यामुळे समाजात अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. शंतनू आणि निधी यांचे लग्न एक प्रेमविवाह होते, पण अवघ्या एका वर्षात त्यांचे नाते इतके बिघडले की त्याचा शेवट अशा भयानक कृत्याने झाला.
या प्रकरणाचा तपास अद्याप सुरू असून पोलीस अधिक पुरावे गोळा करीत आहे. यवतमाळचा या खुनाच्या रहस्यामागे संपूर्ण राज्यात खळबळ माजवली आहे आणि समाजात नैतिकता, शिक्षण आणि मानवी संबंधावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
निधी तिवारी, तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख, हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्याचा मृतदेह विल्हेवाट लावणं तिने ठरवलं. त्यासाठी तिने पॉयझन तयार केलं. त्या पॉयझन तिला 13 तारखेला पाजलं, त्याला दिलं. त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्याच ते ट्युशनमधले जे मुलं होते विद्यार्थी, त्याचा उपयोग तिने केला मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी. 3 विधी संघर्षाच्या बालकाचा तिने उपयोग केला. या तपासामध्ये आम्हाला स्थानिक इन्फॉर्मर तसेच काही गोष्टी तांत्रिक माहिती आम्ही ती घेतली. त्यानंतर आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर इसम, विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यांना अधिक विचारपूस केली, त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रम उलगडून दाखवला. अशा प्रकारे हा अत्यंत गुंतागुंतीचा जो गुन्हा होता हा उघडकीस झालेला आहे.